यामध्ये थोडं मीठ टाकायचं आहे आणि यामध्ये थोडं तेल टाकून आपल्याला 3 सिट्ट्या येईपर्यंत आपली डाळ शिजवून घ्यायची आहे कुकरमध्ये.
तर हे बघा,
3 सिट्ट्या झालेल्या आहेत. हे बघा डाळ छान शिजलेली आहे. आता आपण इथे 1 ग्लास चण्याच्या डाळीकरता मी 1 ग्लास गूळ घेतलेला आहे. हे गूळ आता आपल्याला इथे टाकायचं आहे डाळमध्ये आणि इथे आपल्याला थोडी इलायची पण टाकायची आहे आणि आणखी थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे. चला आता आपण गॅसवर शिजवून घेऊया.
बघा डाळ आणि
गूळ छान मिक्स होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे कमीत कमी 5 ते 10 मिनटं छान आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा डाळ गुळामध्ये छान अशी शिजलेली आहे. हे बघा किती सॉफ्ट झालेली आहे आपली डाळ. आपल्याला अशाच प्रकारे डाळ आणि गूळ एकत्र शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं पुरण एकदम छान सॉफ्ट मऊ होईल आणि आपली पुरणपोळी जी आहे फाटणार नाही. तर हे बघा डाळ शिजवून झालेली आहे. आता आपण थंड करण्याकरता ठेवूया. हे बघा डाळ थंडी झालेली आहे. आता आपण मिक्सरमध्ये ही डाळ छान बारीक वाटून घेऊया. वाटताना पाणी अजिबात टाकायचं नाही आपल्याला. तुमच्याकडे जर पुरणपात्र असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही बारीक करू शकता. हे बघा आता मी मिक्सरमध्ये पूर्ण डाळ छान मऊसूत एकदम बारीक करायची आहे. तर चला आता आपण हे बारीक करून घेऊया.
तर हे बघा मी डाळ
डाळ छान वाटून घेतलेली आहे. हे बघा किती छान मऊसूत झालेली आहे. हे बघा अशा प्रकारेच तुम्हाला ही डाळ वाटून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या पुरणपोळ्या ज्या आहे अजिबात फाटणार नाही आणि खूप छान सॉफ्ट होतील. तर ही डाळ जी आहे वाटलेली आपण एका कटोरीमध्ये काढून घ्यायची आहे. तर हे बघा पुरण छान झालेलं आहे. हे बघा आता आपण पुरण एका साईडला ठेवून देऊया आणि आपण पीठ मळून घेऊया. तर 1 कटोरी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तिथे मी चिमूटभर मीठ टाकत आहे आणि थोडं तेलसुद्धा टाकायचं आहे आपल्याला. छान मिक्स करून घेऊया अगोदर आणि एक सॉफ्ट गोळा तयार करून घेऊया. जसं आपण पोळ्या बनवण्याकरता पीठ मळतो तशा प्रकारे पीठ मळून घेऊया, थोडं थोडं पाणी टाकून. हे बघा तर या पोळ्याला नक्की बनवा पुरणपोळ्या आणि पोळा हा सण छान साजरा करा पुरणपोळ्या खाऊन. अशा प्रकारे थोडं थोडं पाणी टाकून छान पीठ मळून घ्या. हे बघा पीठ छान मळून घेतलेलं आहे मी. हे बघा किती सॉफ्ट मळून घेतलेलं आहे. छान थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि 10 मिनिटाकरता आपण हे झाकून ठेवूया. पीठ मळून घेतलेलं आहे मी. तर आता आपल्याला एक छोटा गोळा घ्यायचा आहे. तुम्हाला ज्या पण साईजच्या पुरणपोळ्या हव्यात त्या साईजची तुम्ही गोळा घ्या. हे बघा मी मीडियम साईजची पुरणपोळी करता इतका गोळा घेत आहे. तर आता आपल्याला हाताला थोडं तेल लावून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे आपण हे बघा पुरणपोळी करताना लक्षात ठेवा की आपल्याला मधून जाडच ठेवायचं आहे आणि साईडनी अशी पोळी हे बघा अशी प्रकारे मोठी करायची आहे.
साईडने तुम्ही लाटून घ्या. मधला जो भाग आहे हा थोडा आपल्याला जाड ठेवायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपली पुरणपोळी जी आहे फाटणार नाही. हे बघा अशा प्रकारे मी करून घेतलेली आहे. आता मी एक पुरणाचा गोळा घेत आहे. हे बघा, हे बघा, हा गोळा आपल्याला इथे ठेवायचा आहे आणि आता आपल्याला छान ही पॅक करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे थोडं तेल पण लावा. हे बघा अशा प्रकारे, म्हणजे जाड भाग जो आहे खाली येईल आणि जो पातळ भाग आहे हा साईडला येईल. हे बघा अशा प्रकारे छान अशी सेट करून घ्या पुरणपोळी. आपल्या महाराष्ट्रामध्ये पोळ्याला घरोघरी पुरणपोळी केली जाते आणि नैवेद्य म्हणून पुरणपोळीचा नैवेद्य हा दिला जातो. हे बघा अशा प्रकारे. तर आता पोळा जवळ येत आहे, तर तुम्ही नक्की बनवा गुळाची पुरणपोळी. हे बघा अशा प्रकारे छान अशी सेट करून घ्या आणि थोडा आपण गव्हाचं पीठ लावून घेऊया आणि आपली पुरणपोळी जी आहे छान लाटून घेऊया. हे बघा अशा प्रकारे हाताने थोडीशी करून घ्या, सेट करून घ्या. हे बघा, आणि आता हळूहळू आपल्याला लाटायची आहे. हे बघा अशा प्रकारे हळूहळू लाटायची आहे. हे बघा अशा प्रकारे पुरणपोळीची आहे रेडी झाली आहे. मी तावा ऑलरेडी गरम करण्याकरिता ठेवलेला आहे. तर चला आता आपण आपली पोळी तयार करून घेऊया. हे बघा रेडी झालेली आहे. हे बघा मी थोडं तूप लावून घेतलेलं आहे. आता आपली पुरणपोळी आपण छान अशी शेकून घेऊया. थोडं तूप आपण साईडला सुद्धा टाकूया. हे बघा, तर या पोळ्याला नक्की बनवा तुम्ही गुळाच्या पुरणपोळ्या. हे बघा गॅसची फ्लेम लोच ठेवा आणि छान अशा रेडी करून घ्या आपल्या पुरणपोळ्या. दोन्ही बाजूने छान अशा शेकून घ्या मस्त तूप लावून. हे बघा, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट्स करा आणि नेहमीप्रमाणे जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा, फुल वॉच करा आणि त्यानंतरच कमेंट्स लाईक करा, कारण फुल वॉच केल्यानंतरच तुमचे कमेंट्स, लाईक्स आणि तुमचे सबस्क्राईब माझ्यापर्यंत येतील. तर बघत राहा माझं channel Marathi kitchen with Manisha. तर हे बघा दुसऱ्या साईडने सुद्धा आपण छान असं हे बघा किती सुंदर कलर आलेला आहे आपल्या पुरणपोळीला. आणि गुळाच्या पुरणपोळ्या साखरेच्या पुरणपोळ्यापेक्षा थोडे हेल्दी असतात, कारण गूळ केव्हाही आपल्या आरोग्यासाठी साखरेपेक्षा चांगला असतो. त्यामुळे तुम्ही शक्यतो गुळाच्या पुरणपोळ्या करा, करून बघा, खूप टेस्टी वाटतात. हे बघा अशा प्रकारे छान अशी रेडी करून घ्या तुमची पुरणपोळी. हे बघा किती छान अशी टम्म फुगलेली आहे आपली गुळाची पुरणपोळी. हे बघा आणि किती सुंदर कलर आलेला आहे आणि छान अशी फुगलेली आहे टम्म. तर अशाच प्रकारे बाकीच्या सुद्धा पुरणपोळ्या तुम्ही रेडी करून घ्या.
तर हे बघा.
सर्व पुरणपोळ्या मी रेडी करून घेतलेल्या आहेत. तर चला आता आपण आपल्या पुरणपोळ्या सर्व करूया. हे बघा, तर नक्की करून बघा तुम्ही गुळाच्या पुरणपोळ्या आणि आवडल्यास लाईक कमेंट्स करा. हे बघा आणि करून बघा. तर हे बघा सर्व पुरणपोळ्या रेडी झालेल्या आहेत. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक कमेंट्स करा, नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा आणि या पोळ्याला नक्की बनवा तुम्ही गुळाच्या पुरणपोळ्या. तर बघत राहा माझं channel Marathi kitchen with Manisha. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. स्वस्थ राहा, मस्त राहा, हसत राहा आणि हेल्दी फूड खात राहा. Thank you for watching my video.